अहो उठा बरं पटकन. झोपेत कोणती स्वप्न बघून हसत आहात? उठा पटकन, आज प्रोग्रामला जायचंय ना आपल्याला.
काय ग तुझं, संध्याकाळी 4 वाजता जायचं आहे प्रोग्रामला आणि आतापासून काय ग तुझी तयारी? ज्या बाईला कुठं बाहेर जायचं म्हणजे की नुसती धावपळ हिची.
हा आई, हां ठीक आहे ठीक आहे. हो हो हो, बरं बरं, हो. तुमच्या आईचा फोन आलता, गावाकडून कोणीतरी माणूस येणार आहे म्हणे.
हो का?
काय हो का? तुमच्या आईला फोन लावून म्हणा ना, आज जर आमची घाई आहे म्हणावं. आपल्याला कुठे बाहेर जायचं म्हणलं की बरोबर तुमच्या गावाकडून कोणी ना कोणी पाहुणे येणारच.
हा, पण माझे पाहुणे तुझ्या पाहुण्यासारखे नाहीयेत. आले की 4-4 दिवस मुक्काम नाही करत, एक काळा घोट चहाचा पितात आणि निघून जातात.
बरं, मग तो एक घोट चहा पण ना तुम्हीच करा, मला आज बिलकुल वेळ नाहीये.
काय गे, सकाळपासून बघतोय खूप नाकाने वांगे सोलत आहे, परंतु एक गोष्ट मात्र विसरलीस. आपण ना बाळाच्या पहिल्या वाढदिवसाला जात आहोत, त्या लेकरासाठी काय गिफ्ट घेतलीस की नाही? का मग असं फुकट खायला जायचं आहे तिथं? हा?
तुमच्या मोठ्या भावाच्या बायकोसारखी नाहीये मी हं? आणि हा, मी पण एक आईच आहे. आपण असं गिफ्ट द्यायला हवं जे आईलाही आणि बाळालाही उपयोगी पडेल. नव्या आईची पहिली गरज म्हणजे बाळाची जेंटल केअर. त्यामुळे थोड्या वेळाखालीच हिमालया बेबी गिफ्ट पॅक झिप्टोवरून ऑर्डर केला आहे. यात हर्बल इन्ग्रेडियंट्स आहेत, कोणतेही हार्श केमिकल नाही. pH 5.5 balance, lotion, cream सगळं आहे. अगदी परफेक्ट गिफ्ट आई आणि बाळासाठी.
अरे वा, बायको तर खूप हुशार झाली माझी. हा? बेल वाजली, तुझी ऑर्डर आली वाटायले.
बरं झालं लवकर आलात, आम्ही निघूच लागलो होतो.